मुख्यमंत्री आश्वासित करतात.
बघा, गोपीचंद पडळकर बोलले म्हणजे ते अंतिम सत्य झालं का? त्यांच्या तोंडातील तसे ते बडबडतात. त्यांना वाटतं का मला रान एकट्याला मोकळा करून सोडले, मग बाकी आदिवासी आमदार खासदार का बांगड्या भरल्यात का त्यांनी? एक लक्षात ठेवा, शेवटी आदिवासी जर जागृत झाला तर कोणाच्या बापाचा होणार नाही. आणि 25 जागा ह्या राखीव आहेत, बाकी 66 जागा ज्या आहेत त्याच्यावर 50,000 पेक्षा जास्त वोटिंग हे आदिवासींचं आहे. हे सगळ्या लोकांना माहिती आहे, सगळ्या लोकप्रतिनिधींना माहिती आहे. त्याच्यामुळे आदिवासींचा नाद कोणी करायचा नाही आणि आम्हाला सरकारवर पूर्ण भरोसा आहे. आता राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब झाले, अजितदादा उपमुख्यमंत्री, त्यांची आम्ही भेट घेतली, त्यांनी सकारात्मक आम्हाला सांगितलं की काही झालं तरी आदिवासी जमातीमध्ये कुठल्याही जमातीला आम्ही आरक्षण घेऊ देणार नाहीत. आम्हाला त्यांनी पूर्णपणे आश्वासित केलेले आहे. त्याच्यामुळे गोपीचंद पडळकरला किती ओरडू द्या, आणि कसं जे ओरडतो तोच दिसतोय. आम्ही ओरडायला लागलो तर अख्खा महाराष्ट्र ओरडेल. त्याच्यामुळे ती चिंता करायची नाही. आदिवासी शांत आहे ना तोपर्यंत ठीक आहे, जागृत झाला ना तर कोणाला बसून पण देणार नाही आम्ही. त्याच्यामुळे एक आहे, प्रत्येकाला आरक्षण मागण्याचा अधिकार आहे, संविधान आपलं त्या पद्धतीने बोलतंय, त्यांनी मागा. परंतु आम्ही जे आहेत आम्ही अतिशय प्रामाणिकपणे समाज म्हणून राहतो, समाजाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतोय आणि आम्ही त्याच्यामध्ये सुखी आहेत ना. आमच्या.